पत्रकार बांधवाचं हार्दिक स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नाशिक विभागाला जो शिक्षक मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांच्या मान्यतेने महेंद्र मधुकर भावसार यांना त्या ठिकाणी शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी देण्यात आलेली आहे. भविष्यकाळामध्ये ते त्या ठिकाणचं नेतृत्व करतील. ते एक पेशाने वकील आहेत आणि त्यांचा अनेक वर्षाचा अनुभव पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचा पुत्र सारांश भावसार हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसमध्ये राज्यावरती उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. अनेक दिवसापासून पक्ष संघटनेमध्ये काम करणाऱ्या एका कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी देण्यात आलेली आहे. आज ही उमेदवारी आम्ही जाहीर करतोय आणि आम्हाला विश्वास आहे की त्या ठिकाणी जो उत्तर Maharashtra चा विभाग आहे, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर या भागातून जे आमचे शिक्षक बांधव आहेत ते त्यांचे प्रश्न सभागृहामध्ये सोडवण्यासाठी आमचे महेंद्र भावसार यांच्या पाठीशी उभा राहतील, हा विश्वास आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि आपले काही प्रश्न असतील तर ते आपण विचारावं असं विनंती आपल्याला करतो.
महायुतीतून शिवसेना शिंदे गटानं देखील त्या तिथं उमेदवार दिलेला आहे. किशोर दराडे यांची उमेदवारी आता जाहीर केलेली आहे, कारण तिथे सध्या ते विद्यमान आमदार आहेत. कशाकडे बघता? कारण भाजपने देखील इथं उमेदवार जाहीर केला आहे. महायुतीमध्ये बिघाडी झाली असं वाटतं.
महायुतीमध्ये बिघाडी वगैरे म्हणता येणार नाही. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सर्व पक्षाकडनं उमेदवार जाहीर केलेले आहेत. अंतिम निर्णय हे वरिष्ठ पातळीवरती होतील, परंतु आज फॉर्म भरण्याची शेवटचा दिवस आहे आणि त्या ठिकाणी आमच्या पक्षाकडनं महेंद्र भावसार एक तुलबळ उमेदवार आहेत. त्यांचं अनेक वर्षाचं काम आहे. त्यांनी शिक्षकासाठी अनेक प्रश्न तिथे मांडलेले आहेत, त्यांचे सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. अशा व्यक्तीला त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. ह्याच्यामध्ये कुठेही महायुतीमध्ये बिघाडी झाली असं म्हणता येणार नाही. अंतिम निर्णय जो काही व्हायचा आहे तो वरिष्ठ पातळीवरती होईल, पण आता आम्ही.